लई महाग आहे. <laughs> इथे लाखो रुपयाच्या वर साड्या मिळतील तुला.
<laughs>
25 लाखाची साडी.
25 लाखाची पण साडी, एक साडी 25 लाखाची पण आहे.
एक साडी. बिग बॉसची अख्खी विनिंग प्राइस जाईल त्याच्यात.
मग लव्ह मॅरेज आहे तुमचं?
हो.
हा.
मग काय, लाजला बघ, हसला बघ.
<laughs>
I love.
माझ्याशी लग्न करशील, साडी घेऊन कर, पानेरीमध्ये आहोत आपण.
होय.
माझ्याशी लग्न कर.
<laughs> हो, आता काय ठरलंय, आपण शॉपिंग करायला आलोय.
<laughs> अरे वा वा वा, मस्त आणि खूप भारी.
हे सूरजच्या साखरपुड्यासाठी त्याच्या बायकोची साडी हिरवी आहे, त्याच्यामुळे आम्ही हा चांगला वाटेल ना, हा सिलेक्ट केलाय आम्ही लग्नाच्या वेळेसाठी.
सिलेक्ट केलं. हा, सिलेक्ट केलं.
आता हा बघ, हा शेरवानी आम्ही हे केलाय, जेजुरीला तो जाणार बायकोला घेऊन दर्शनासाठी, तर त्यासाठी एक व्हाईट कुर्ता आणि पायजमा पण घेऊन ठेवलाय आणि एक पूजेसाठी म्हणून हा कुर्ता घेतलाय.
हो. हा.
अशी मस्त आमची शॉपिंग झालेली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि लग्नाची खरेदी करायला सगळेजण कुठे येतात तर ऑफकोर्स दादरचं पानेरी. आणि पानेरीमध्ये सगळे सेलिब्रिटी सुद्धा व्हिजिट करतात आणि त्यांच्या लग्नाची खरेदी हे तिथून सुद्धा करतात सेलिब्रिटी. सो एक सेलिब्रिटीच आपल्यासोबत आज असणार आहे जो लग्नाची खरेदी करण्यासाठी खास आलेला आहे. थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं ऑफकोर्स तुम्हाला कळालं असेल की माझ्यासोबत आहे कोण, तर माझ्यासोबत आहे suraj chavan आणि अंकिता. सो अंकिता सूरजला घेऊन आली आहे दादरच्या पानेरीमध्ये त्याच्या लग्नाची खरेदी करायला. सूरज काय लग्नाची खरेदी करतो आज आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सो आतमध्ये जाऊयात आणि अंकिताला आणि सूरजला भेटूयात. चला आधी आतमध्ये जाऊयात, या. हॅलो,
हॅलो हॅलो, कशी आहेस तू?
हॅलो, नमस्कार.
मस्त, कसं आहेस रे?
बरं आहे, तुम्ही कसे आहे?
कॉंग्रॅच्युलेशन, लग्न ठरले आणि अंकिता लग्नाची खरेदी करण्यासाठी आलेली
धन्यवाद.
हो
आहे पानेरीमध्ये. सो मला सांग की आज सूरजच्या लग्नाची जबाबदारी म्हणजे <laughs> सगळी त्याची खरेदी तू करणार आहेस ना?
हो, सूरजने माझ्यावरती ही मोठी जबाबदारी सोपवली आहे. मला बोलला की अंकिताताई मला खरेदी करायची आहे, मला घेऊन चल. आणि मग खरेदी आणि लग्न म्हटल्यानंतर आपल्याला एकच नाव आठवतं, ते म्हणजे पानेरी दादरमधलं. मी त्याला म्हटलं की चल जाऊया, मस्त आपण शॉपिंग करूया. आज सकाळपासून आम्ही शॉपिंग करतोय, आता त्याची थोडीफार शॉपिंग राहिली, ती करण्यासाठी आम्ही इथे आलोय.
येस, जाऊया वर.
नक्कीच, कारण खूप उशीर झालाय.
हा, जावा.
चला, त्याला पण लग्नाची घाई आहे, आम्हाला शॉपिंगची घाई आहे.
मग काय.
लगीन घाई सुरू झाले का तुझी?
भरपूर भरपूर.
हा, झालं.
चला आपण वर जाऊन तिथे गप्पा मारू.
येस, चला.
आणि तुला थोडं साड्या वगैरे बघायच्या असतील अंकिता तर आपण इथून थोडंसं बघत जाऊ. इथे थोडा हे बघ, इथे नऊवारी वगैरे जर तुला हवी असेल ना तर पानेरीच्या इथे नऊवारी वगैरे मिळते.
अच्छा, आता सूरजकडनं मला एक लग्नाची साडी तर येणारच आहे म्हटल्यानंतर मला ती बघावी लागेल ना,
हो ना?
हा, बघायलाच लागेल.
आता बघायलाच लागेल
आणि सूरज, मला पण हवी आहे लग्नाची साडी.
मग घ्या की.
सगळ्यांना आता मग.
हा, मग आम्हाला साड्या पाहिजे लग्नाच्या. <laughs> घ्या, पण पैसे तुमचे तुम्ही भरा, हो ना?
हो हो, असं असं, हा ते मेन आहे त्याचं.
हा ते ओके.
तुला अशा साड्या सिंपल आवडतात की?
मला एकदम सिंपल, हलक्या आणि अंगाला ज्या अशा व्यवस्थित बसतील अशा वाल्या साड्या खूप आवडतात.
आणि
मला फॅन्सी साड्या पण आवडतात. ओकेजन वाईज मी चेंज होत असते, माझे सगळे लुक्स त्यानुसार चेंज होत असतात. आणि पानेरीमध्ये तर सगळेच ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे
साड्यांचे ना. आणि मुळात मेन ना अंकिताचा प्रणम नावाचा ब्रँड आहे <laughs> साड्यांचा.
माझं सुद्धा स्वतःचा ब्रँड आहे. होपफुली मी इथे येऊन ती एनर्जीज घेते की एक दिवस पानेरीच्या बाजूला माझं पण शॉप असेल.
<laughs> चला तर आता आपण जाऊया वर आणि बघूया.
कॉम्पिटेटर. चलो.
या हो चला. तर थोड्या साड्या बघायच्या होत्या ना तुला, एक थोडं साड्यांचं कलेक्शन इथे पण बघूया आणि मग जाऊया वर आपण सूरजची शॉपिंग करायला.
हो चालेल.
बघ हे बघ इथे पण मिळेल थोडीशी तुला पैठणी प्रीमियम कलेक्शन हवं असेल तर तुला इथे मिळतं. सो बघ तुला काय वाटतं, तू काय देणार आहेस अंकिताला लग्नात? पैठणी वगैरे?
हो.
पैठणी नाही सध्या, तो आहेर काय देणार आहेच विचारतोय.
पैठणी देणार आहेस? तुला तुला विचारतो.
हो, माझ्या लग्नाला तो आला नाही, पण
हा.
हा
त्याच्या लग्नाची सगळी शॉपिंग, सगळी जबाबदारी मी घेतली आहे. हो की नाही?
का नाही गेला होतास रे लग्नाला?
नाही नाही, त्याला सांगितलं ना तिला पिक्चर चालू होता.
तेव्हा त्याची फिल्म चालू होती, तेव्हा तो झापूक झुपूक करत होता, त्याच्यामुळे त्याला येता आलं नाही.
झापूक झुपूक करत त्यामुळे जमलं नाही.
तू सांग फक्त, ती तुला सूरजकडनं साडी.
हो बस झालं, कशा फेका जास्त.
तुला आवडतं साडी नेसायला?
मला साडी नेसायला भरपूर आवडतात.
येते तुला साडी नेसता?
मला आत्ता मी थोडीफार शिकले, पण ज्या अशा साड्या असतात पैठणी वगैरे, ज्याच्या निऱ्या हे करण्यासाठी थोडा एक कष्ट घ्यावे लागतात, त्या मला तेवढ्या नाही जमत.
हा
खूप सुंदर साडी आहे,
ओके. तुझ्या अंगावर खूप सुंदर वाटते.
मस्त, खूपच सुंदर वाटेल ही.
हो
आणि त्यात
क्या बात आहे, खूप सुंदर साडी आणि छान कलेक्शन आहे. पण कोणती घेतेस तू असं वाटतं तुला? ही सुंदर वाटते है ना? काय वाटतं सूरज, कशी वाटते?
हीच भारी वाट उठून दिसते.
छान वाटतं ना? उठून दिसते ताई, तुझ्या अंगावर उठून दिसते साडी.
<laughs> मस्तच वाटते.
ठीक आहे,
हा.
सुंदर. 13,500.
लई महाग आहे. <laughs> इथे लाखो रुपयाच्या वर साड्या मिळतील तुला.
<laughs> लाखो नाही, इथे जवळजवळ एक किती 50-25 लाखाची साडी आहे ना?
25 लाखाची साडी,
25 लाखाची पण साडी, एक साडी 25 लाखाची पण आहे.
एक साडी. बिग बॉसची अख्खी विनिंग प्राइस जाईल त्याच्यात आपली एकाच साडीमध्ये.
चला.
<laughs> चला चला,
चला चला <laughs>
इथून वर होतं ना ते.
चला कमॉन, चला सूरजच्या लग्नाची आपण शॉपिंग करणार आहोत आता मस्तपैकी.
हा.
आणि सूरज असा थोडा सूरजपेक्षा अंकिताची चॉईस बघणार आहोत आपण आज. लाडक्या भावासाठी ती शॉपिंग करण्यासाठी आलेली आहे पानेरीमध्ये आणि ती सगळी खरेदी करणार आहे सूरजसाठी. कोणतं कलेक्शन आज आपण त्याच्या अंगावर जे लग्नाचं बघणार आहोत ते सगळं अंकिताच्या चॉईसने असणार आहे. चला बघूया. चला
आता काय शॉपिंग करायची सर?
दाखवा.
सगळ्यात पहिलं त्याच्या हळदीसाठी आपण कुर्ता वगैरे बघूया.
कुर्ता
आधी थोडे वेगळे दाखवा, मग एक हळदीचं त्याचं.
असं करू.
हां.
हे बघा, हळदीसाठी या चॉईसेस आहेत.
त्याच्या बायकोच्या साडीला आपण थोडं मॅचिंग बघूया.
जर तसं मॅचिंग हवं असेल ना
सो त्याच्या बायकोला
पण आता
तर हे बघा, हे खूप छान वाटणार.
पण बोलवूया का आपण?
तुम्हाला मी एक्सक्लुझिव्ह सांगते की आज इथे
हा अंकिता. हा.
मॅचिंग झालं.
शॉपिंगला सूरज एकटा आलेला नाहीये. तर जे सगळेजण उत्सुक असतील त्यांना आम्ही आज दाखवू इच्छितो की सूरजची होणारी बायको सुद्धा आज आमच्यासोबत आहे. तिची शॉपिंग आम्ही ऑलरेडी केली आहे आणि आता साहेबांची शॉपिंग करतोय. तिच्या साडीच्या रंगानुसार तो त्याच्या कपड्यांचे रंग ठरवतोय. तर ये संजना,
हाय संजना.
ही आहे संजना.
हॅलो, कशी आहेस? बरी आहेस
<laughs>
ती थोडीशी कॅमेरा शाय आहे अजून.
एकदम? आणि
हळूहळू सूरज तिला ट्रेन करणार आहे, त्याच्यानंतर मग ती बोलायला लागणार आहे. मग मला वाटतं थोड्या दिवसांनी तिच्या हातात मोबाईल असणार. हॅलो, नमस्कार, मी
नमस्कार.
<laughs>
संजना suraj chavan, हो ना?
<laughs>
आणि सूरज जसं म्हणायचा बिग बॉस मध्ये असं ना, मला एक साधी भोळी छान अशी निरागस बायको पाहिजे जी हा घर सांभाळणारी, माझ्या आई बाबांना म्हणजे माझ्या घरच्यांना सॉरी आपल्या घरच्यांना सांभाळणारी, तशीच आहे संजना अगदी, है ना?
साडी नेसणारी, घर सांभाळणारी, घरच्यांना सांभाळ. हो, <laughs> ती फार कमी बोलते, मोजकच बोलते, हो ना? त्याला हवी तशी मिळाली आहे, त्याच्यामुळे त्याचं असं झालं की लवकर लग्न करूया.
कसे तुमचे कसे सूर जुळले पण. हा
त्या ह्याच्या चुलत मामाची मुलगी.
मुलगी, मग लव्ह मॅरेज आहे तुमचं?
हो, मग काय, लाजला बघ, हसला बघ, लाजला बघ, हसला बघ.
हा. <laughs> चला आता एक अजून एक फक्त थोडंसं सुरू करायच्या आधी ना एक तुला सांगते, आता कसं प्रपोज झालं असेल आपल्या दोघींनाही माहिती नाही, एक प्रपोज होऊन जाऊ दे ना तुझ्यासाठी.
मी अजून नाही केलं.
हा म्हणूनच कर, म्हणूनच तुला आता
म्हणून आता करा.
आता तुला प्रपोज करावं.
करायचंय. आणि अंकिता आणि आम्ही सगळे साक्षीदार असले पाहिजे.
कसं मग नाही.
मग थांब, साडी देऊनच कर.
अंगठी बिंग
असं
नको, राहू दे.
हा साडी दी ना, ठीक आहे.
अशी साडी पकड हातात,
असं हातात हात घेतो नाही तर.
साडी पकड, माझ्याशी लग्न करशील, साडी घेऊन कर.
I love.
पानेरीमध्ये आहोत आपण, पानेरीमध्ये आहोत म्हटल्यानंतर साड्यांचंच हे व्हायला पाहिजे.
होय. हा हा रेडी.
माझ्याशी लग्न कर.
<laughs>
<laughs>
हं?
हो, आता काय ठरलंय, आपण शॉपिंग करायला आलोय.
अरे वा वा वा, मस्त आणि खूप भारी. आणि खरंच तुम्हाला खूप छान छान शुभेच्छा. आता आपण तुझ्या शॉपिंग कडे येऊयात परत.
तुझ्या शॉपिंग कडे येऊया आपण.
हं.
हळदीचं आम्ही आउटफिट हा त्याचा फायनल केलेला आहे. तुला आवडलाय ना? तसं तुझ्या बायकोला पण आवडलाय.
हो, खूप. हम्म.
आता आपण ये ना इथे थांब.
सो तिला पण बोलवूयात आपण इथे चॉईस साठी. ये ये. हा
आता जरा ब्लेझर दाखवा, पण मी तेच म्हणते की त्याचे पॅन्ट आणि आतला शर्ट घेण्यासाठी त्याला तो स्ट्रगल नाही झाला पाहिजे. असा कलर दिला तर त्याला मॅच करायला पॅन्टला प्रॉब्लेम.
ह्याच्यात मॅच करायला एकदम इझी आहे. ह्याच्यात ते ब्लॅक शर्ट सुद्धा वापरू शकतात, ॲज वेल ॲज कुठलाही लाईट कलर, व्हाईट पासून ते कुठलीही लाईट कलर शेड ह्याच्यात यूज होणार. प्लस बॉटममध्ये जीन्स, कॉटन ट्राउझर यापैकी ते यूज करू शकतात.
अच्छा.
हा, तसंच ह्या दुसरे जे कलर्स आहेत त्यामध्ये ते यूज करू शकतात. ह्याच्यात फक्त तुम्हाला ब्लेझरचा कलर सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही नॉर्मली सेलिब्रिटीज बघितले असतील तर ह्याच प्रकारचे पेस्टल कलरचे ब्लेझर्स घालतात आणि आतमध्ये कधी शर्ट, कधी टी शर्ट, बॉटममध्ये जीन्स, कधी कॉटन ट्राउझर यापैकी ते वापरू शकतात.
त्याला कोणता कलर हवाय?
तुला कुठचा डार्क कलर हवाय की लाईट कलर हवाय?
बघ की.
हे बघा, त्याच्यात डार्क कलर्स पण आहेत.
हे बघ, हे छान वाटतंय.
तो तिला सांगतोय बघ की.
बघ की
हे बघा, डार्क कलर विथ टेक्स्चर आहे. ह्याच्यामध्ये एखादा त्यांना ट्राय करवतो.
हे कसे असतात माहितीये, हे तू जीन्स वरती पण घालू शकतोस आणि हे पण करू शकतोस, मिसमॅच पण करू शकतोस.
हम्म. बघ की.
यासारखे कलर्स.
मला वाटतं एक त्याच्याकडे ब्लॅक आहे बरोबर, डार्क वालं. सो एक जरा लाईट वाला घेऊया आपण.
वाला नाही तर मग पिंक मध्ये बघा.
हा पिंक, पिंक पेक्षा मग हा घेऊया, म्हणजे हा सगळ्यावरती जाईल त्याला. याची काय प्राइस आहे मला सांगा जरा.
5990, almost 6000.
आवडतोय तुला? फिटिंग ते करणार, फिटिंगचं काय टेन्शन नाहीये.
हा फिटिंगचाच आहे, फक्त स्लीव्हच करावा लागेल.
की तुला हा बघायचा आहे?
ह्यो भारी वाटतो.
तुला हा भारी वाटतो. आता बायकोला
नाही, पिंक
ह्यो खालचा खाल.
विचारलंस, तिला हा आवडतो.
नाही, नाही, पिंक पिंक बोलले, पिंक.
बायकोला ह्यो आवडलाय.
त्यांना हा, ताईंना हा आणि पिंक आवडलेला त्यांनी सांगितलं आणि ह्यांनाही हा आवडला, म्हणजे ॲज अ व्हॅलेंटाईन कलर
हा आवडलाय? अच्छा, मग तुम्ही बघा.
त्याच्यावर पण थोडा चांगला वाटला पाहिजे.
मला बी चांगला दिसत.
वाटेल ना. वेअर करू त्यांना, 2 मिनिटं लागतात.
बघू का मी घालू का?
हा दाखवा ते घाल.
तुला तुझी लग्नाची खरेदी झाली सगळी?
आज आम्ही सकाळी पहिली तिची खरेदी केली आहे आणि आता सूरजची करून त्याच्यानंतर मग परत तिची थोडीफार राहिली आहे, बाकीची ती करायची आहे.
कॅप आउट करा, हुडीची कॅप बाहेर काढा.
अरे गावा नाही मला इकडं कुठं.
काय गावं ना तुला.
हो ग, चांगला वाटतोय ते.
बटन
मग मी तीच म्हणतोय असलं बस.
पण लग्नासाठी वगैरे.
स्लीवलेस मी घेतले, ते मी करून देईन.
हं? का नाही फिटिंग केल्यावर लय बाद
मी काय म्हणते, पूर्ण एक सेट करा ना, म्हणजे आतमधला शर्ट आणि पॅन्ट पण द्या ना.
बाद दिसेल फिटिंग केलं.
याच्या आतमधला शर्ट आणि पॅन्ट याला मॅच होईल अशी हे करून द्या सेट, कारण त्याला ते कठीण होईल नंतर मॅच करणं.
सूरज, कसं वाटतंय लग्न करतोयस तर आता?
आज लय आनंद होतोय बायको सोबत आहे.
रात्री 2 वाजता उठलाय तो.
का?
2 वाजता इथे यायचं होतं सकाळी, मी त्यांना टायमिंग दिलं होतं की आपल्याला एका शॉपमध्ये ह्या वेळेत पोचायचंय, नंतर इथे या वेळेत पोचायचंय.
हा.
सो आम्ही हे खूप आधी डिस्कस केलं सगळं, त्याचं जे काही आहे ते सगळं टाइम टेबल बनवलं आम्ही असं. मग त्याला मी म्हटलं की वेळेत पोच, वेळेच्या आधी अर्धा तास पोचलाय साहेब.
हे बघा मॅम, हे शर्ट इनसाइड मध्ये, बॉटम मध्ये ही ट्राउझर आणि त्यावर हा ब्लेझर आहे.
हे ह्याला मॅच होईल.
येस, बेज कलर आहे ना, बेज कलर कुठल्याही शेडला मॅचिंग करतो. See this.
हा बघा, या प्रकारे. आणि आतमध्ये हा ब्लू शर्ट आहे.
मस्त वाटेल.
See this combination.
आणि नंतर तू हा शर्ट आणि हे पण वापरू शकतोस, फक्त फक्त हे दोन असं पण
हा,
हम्म.
वापरू शकतोस. म्हणजे हे तुझे खरे बघायला गेलं तर दोन आउटफिट होतात, कळलं तुला?
हम्म.
हे नुसतं पण वापरू शकतोस, ब्लेझर घेतलास की अजून एक झालं वेगळं.
हम्म.
याचं पण सगळं तुम्ही फिटिंग करणार ना?
येस, फक्त लांबी करायची याच्यात, त्याची तर त्यांच्यात फिटिंगचीच पॅन्ट आहे.
ओके, सगळं घालते. कोण गेलं आतमध्ये? तू नाही गेलास ना?
ये तोपर्यंत आपण गजाली मारूया.
अच्छा, आपण गजाली म्हणूया. काय म्हणतो?
<laughs> तर तू काय नाही कपडे वगैरे तिकडे तुझं डिझाईन वगैरे काय असणार आहे कपड्यांची?
मी खरं सांगू तर मला सूरजच्या लग्नाला जाणं शक्य होणार नाहीये, त्याच्यामुळे मी त्याला बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये मदत करते. नेमकं त्याच वेळेला आमच्या क्लोज फॅमिलीमध्ये लग्न आहे आणि मग आधीच तिकीट बुक केलं होतं मी आधीच, आणि ह्याची खूप घाई डेट ठरली आहे, त्याच्यामुळे मला जाणं शक्य होणार नव्हतं. मी त्याला आधी पण जाऊन भेटले तेव्हाही त्याला तेच सांगितलं की मला येणं शक्य होणार नाहीये. जेवढं काही त्याच्या प्रिपरेशनमध्ये जी मदत लागते ती सगळी मी करते.
क्या बात आहे. पण मिस करेल ना तो तुला तिथे?
हो, त्याने आधीच सांगितलं, विचारतोय कसं येणार का येणार का, पण ती वेळ मॅच होत नाहीये, कारण मी असणार आहे नागपूरमध्ये जेव्हा त्याचं लग्न आहे. नागपूरवरनं परत बारामती पोहोचायचं, म्हणजे नागपूरवरनं मी मुंबईत कसंही करून आले असते, पण परत मुंबईवरनं बारामती साईडचा प्रवास आहे, ते तेवढा वेळ मॅचच होत नाहीये. त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं की नंतर येऊन भेटते.
पण त्याच्यासाठी खरंच खूप गोष्टींना हेल्प तू जी हेल्प करतेस ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. कारण मुंबई सारख्या ठिकाणी अंकिताने सगळी जबाबदारी घेतलेली आहे शॉपिंगची. आणि अंकिता म्हणजे तू
हो, आज मी त्याचं केळवण पण केलंय.
हो
हो, आज घरी केळवण केलं त्याचं, त्याला व्यवस्थित छान जेवण, त्याची ओवाळणी सगळं आम्ही केलं.
तू बनवलं होतंस?
नाही, तेवढा वेळ नव्हता कारण सकाळपासून <laughs> मी बाहेर होते. तर आमच्या ज्या काकी आहेत त्यांनी मस्त जेवण बनवलं, मग सगळेजण आम्ही एकत्र जेवलो वगैरे. आणि आता ही अजून रात्रीपर्यंत आमची शॉपिंग चालूच आहे, कारण परत त्यांना बारामतीला जायचंय.
रात्री बारामतीला जायचंय. क्या बात आहे. आणि अंकिता खूप हेल्प करते सूरजला. ही सगळी शॉपिंग आहे ती अंकिताने केलेली आहे सूरजसाठी.
<laughs> हो,
आणि अंकिता जे बोलली होती बिग बॉस मध्ये की मी बहीण आहे सूरज तुझी आणि तुला कधीही हेल्प लागेल, जेव्हा तुला कधी काही मदत लागेल तेव्हा तू सांग, मी असेन त्यासाठी. आणि आज मी स्वतः बघते. म्हणजे
म्हणजे मी त्याला तेव्हा हेच सांगितलं होतं की राखी बांधणारीच बहीण असते असं नाहीये. तुला राखी आज मी बांधते, मी त्याला बोलले होते तुझं घर झालं की त्या घरात येऊन मी तुला राखी बांधेन, पण त्याला जेव्हा कधी तुला काही गरज लागेल, अडचण येईल तेव्हा मी नक्की असेन असं मी त्याला सांगितलं होतं. आता त्याला ही शॉपिंगसाठी हेल्प हवीच होती, त्यामुळे आम्ही सगळेजण विचार केला की छान आपण एक दिवस ठरवूया आणि मग तू मुंबईत ये, आपण शॉपिंग करू. मग तसं ते आज मुंबईत आले आणि आज आम्ही सगळी शॉपिंग करतोय.
झाली त्याची ऑलमोस्ट ना लग्नाची सगळी शॉपिंग?
झाली आहे, फक्त ती त्याच्या बायकोची फक्त थोडीफार जी काही ज्वेलरी वगैरे लागणार आहे ते साडीवरती मॅचिंग घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आधी साड्या घेतल्यात, आता ती ज्वेलरी वगैरे घ्यायची आहे. बाकी ऑलमोस्ट डन. सूरजचं थोडंफार राहिलंय, ते आता होऊन जाईल.
डन. येस.
टाईट नका देऊ ना त्याला पॅन्ट.
टाईट नको देऊ.
टाईटच हवी आहे तुला? अशीच पॅन्ट हवी आहे?
आणि स्ट्रेचेबल आहे.
अशीच हवी आहे ना तुला?
कारण की हे जे कॉम्बिनेशन घेतलं ना, ह्याच्यावर अशीच सूट होणार. डार्क कलर दिली ना ताई, तेवढा ग्रेसफुल नाही वाटणार.
एकदा दाखव असं समोर.
मग पाहिजे तर तुम्ही ह्याच्यापेक्षा डार्क मग असा कलर येणार.
नाही, त्याच्यापेक्षा डार्क नको, तो मग 3 कलर वाटेल.
हे बघा, हा हे कसं ह्याला सुटेबल हा कलर आहे ना, म्हणून मी दिला.
नाही, ती काय म्हणते, अशा ब्लू कलरचीच पॅन्ट आहे का?
ब्ल्यू कलरची पॅन्ट आणि ब्ल्यू कलरची पॅन्ट
ब्लू टू ब्लू मध्ये युनिफॉर्म सारखं असं वाटणार ना, थोडं दाखवतो.
दाखवा, एक दाखवा तुम्ही त्यांना त्यांच्या चॉईसने.
शिट. हे पाहिजे तर हे देतो, पण ब्लू टू ब्लू आणि मग त्याच्यावर आपण ब्लेझर घातलं तसं चांगलं नाही वाटणार. तुम्ही कुठल्याही सेलिब्रिटीचा फोटो बघा ना, त्यांचे आउटफिट ड्रेसिंग अशी असते आणि कुठल्याही पेस्टल कलरचा एक ब्लेझर असतो. म्हणून तर जेवढे ब्लेझर्स बनवले सगळे पेस्टल कलर मध्ये आहेत.
तू सांग.
कोणाला विचारू? संजना,
गृहमंत्र्यांनाच विचारा ना होणाऱ्या.
गृहमंत्री, काय वाटतंय तुला, ती पॅन्ट की ही वाली हवी आहे? तेच छान वाटते म्हणते ते, राहू दे. आता काय बायको बोलते म्हटल्यावर.
चांगली
<laughs>
सॉरी हा ताई, तुम्ही वाईट नका वाटून घ्या.
वाटती ही पण छान, ही पण छान वाटती पण तो घालत नाही अशी पॅन्ट म्हणून म्हणतो.
हा.
ही सूरजच्या बहीण आहे,
अशी नाही घालत तू?
आली ना.
नाही घालत, आता घालत.
दीदी आहे सूरजची. थांबा, सूरजची ताई आहे ही, है ना?
हो हो.
आणि सूरजची ताई सुद्धा अशी छान हेल्प करते सूरजला लग्नाच्या खरेदीसाठी. सगळे आलेले आहेत छान मस्त. आणि हे कोण आहेत?
हा सूरजच्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे.
मोठ्या बहिणीच.
हो हो.
तुम्ही सगळेजण आलेलात म्हणजे. ओके ठीक आहे, चला पुढे बघूयात आपण.
चला पुढे बघूया.
हा सूरजचा एक आउटफिट डन झालेला आहे,
सूरज झालं ना डन?
चालेल डन.
हे सूरजच्या साखरपुड्यासाठी त्याच्या बायकोची साडी हिरवी आहे, त्याच्यामुळे आम्ही हा चांगला वाटेल ना, हा सिलेक्ट केलाय आम्ही, कारण बायकोला मॅचिंग असं जोडपं कसं छान दिसलं पाहिजे.
सिलेक्ट केलं. हा, सिलेक्ट केलं. मॅचिंग मॅचिंग दिसलं पाहिजे.
आणि पहिलाच इव्हेंट असणार आहे साखरपुडा, म्हणजे त्यांच्या लग्नातलं जे काही चालू होईल त्याचं सगळ्यात पहिलं साखरपुडा असणार आहे, त्यामुळे हा
कधीपासून सुरू होतंय लग्न सांग?
लग्न आता 28 नोव्हेंबर
किती ग?
कधी ग विचारतो तुला?
पासून चालू आहे. त्याला तारीख लक्षात नाही, त्याला तारीख वेळ काही माहित नाही, लक्षात नाही, तेवढं त्याच्या लक्षात राहत नाही.
चालेल, लक्षात नाही राहत. नाही करत मी. हा.
ओके.
त्याला शिकवत होते मी बिग बॉस मध्ये 1 2 3, त्याने त्याच्यानंतर 1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार म्हणून सांगितलं मला, पुढचं काही तो शिकला नाही. आता जर तेव्हा 25 26 27 28 वगैरे शिकला असतास तर लग्नाची तारीख सांगितली असतीस.
हा, पण काय आता ध्यानात नसत.
आता काय जाऊ दे, आता बायको आहे शिकली सवरलेली तर बायको सांगेल.
हा.
हा डन करूया मग.
हा.
हा साखरपुड्याचा हा झाला, हळदीचा झालं, ते एक ब्लेझर एक्स्ट्रा घेऊन ठेवले.
हा, दिवस झाला. हा.
त्याच्यानंतर लग्नाच्या वेळेसाठी आता हा बघ, हा शेरवानी आम्ही हे केलाय, कारण तिचा जो शालू आहे तो आहे आकाशी कलरचा आहे आणि तो खूप भरलेला असा एकदम नवरी नवरी सारखा आहे, त्याच्यामुळे थोडा याला लाईट कलर आणि हे असं शेरवानी बघितली आहे जी, त्याच्यावरती थोडी उठून दिसेल.
ह्यो. हं.
आणि मग काय कोणत्याही साडीवरती तो ते मॅच करू शकतो, अशा ह्याने घेतली.
तर हे झालं लग्नाचं, लग्नाचं झालं, साखरपुड्याचं झालं, हळदीचं झालं, ब्लेझर झालं. हा तू जेजुरीला जाशील तर एक आम्ही जेजुरीला तो जाणार बायकोला घेऊन दर्शनासाठी, तर त्यासाठी एक व्हाईट कुर्ता आणि पायजमा पण घेऊन ठेवलाय. आणि एक पूजेसाठी म्हणून हा कुर्ता घेतलाय.
हं.
मस्त छान शॉपिंग केली त्यांनी.
अशी मस्त आमची शॉपिंग झालेली आहे.
क्या बात, खूप सुंदर शॉपिंग केलेली आणि अंकिताची चॉईस सगळी.
मस्त झाली का नाही? अंकिता ताई, हा चॉईस अंकिता ताईची.
<laughs>
अंकिता ताई,
हम्म.
आता फक्त हे
पण अंकिता ताई येत नाहीये लग्नाला, तिला कन्व्हिन्स कर.
येणार ना, कसं नाही भावासाठी येणार.
<laughs> नंतर येते, लग्न झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी.
नाही नाही नाही, तसं नसतं.
मी तुला बोललेले, तू मला विचारून तारीख हे केलीस.
हा हा या.
हा मग
यायचं वाईट तरी नको ना,
घरातलं लग्न होतं रे, नंतर येते. आता एवढं आले, आता अजून किती वेळ येणार ना?
एकदा तरी
अजून एकदा फेरी आहे माझी ह्याच्या इथे.
हो,
हो, लग्नाच्या आधी एकदा फेरी आहेच. चला मग ही शॉपिंग झाली आपली, त्यांना
झाले.
पण आज अंकिता ताईला thank you बोलायचं असेल तर कसं बोलशील?
पॅक करायला सांगू.
किंवा अंकिता ताईला एक थोडस एक शब्द तिच्यासाठी चार बोलायचे असेल
अंकिता ताईला काय बोलू, ते आपल्या इथे.
<laughs> योगिताने आम्हाला अशी अशी इथे प्रेझेंट आहे योगिता इथे.
शॉपिंगसाठी?
अशी अशी अवस्थेत
ऑनलाईन हजेरी लावलेली.
ऑनलाईन हजेरी लावली आहे तिने, ऑनलाईन हिला बघितलंय. आता
सांग की ये म्हणून.
लग्नाला या काय?
लग्नाला हो, बघ मला सूरजने बोलवलेलं नाहीये, मी तुझ्या बाजूने येणार आहे.
ती तिच्या बाजूने आहे.
हा, माझ्या बाजूने या.
तुझ्या बाजूने येणार आहे मी.
असंच का शिवताय असं?
तुझ्या बाजूने नाही येणार मी आता.
<laughs>
जा बाबा, मला जयेशभाईंकडून कळतंय की सूरजचं लग्न आहे.
बावकी असं म्हणल्यावर कसं?
वा,
बघ.
बावकी बाजूला जाते दुसरी कोण नागना कोण.
काय बोलते ती? काय बोलते?
एक मेसेज तरी टाकायचा की बाबा मी लग्न करतोय.
जयेशभाई कडून कळतंय का लग्न आहे.
बोलू नकोस चल. मी आता संजनाच्या बाजूने येणार आहे, तिकडच्या बाजूने.
नाही नाही नाही, असं नसतं, धोका नाही द्यायचं. माझ्याकडून यायचं चावा नाही आपण.
मग मी जाते तिच्या बाजूने.
ठीक आहे, चल बघू.
हा, चालेल चालेल, माझ्या बाजूने.
हो ना, ती मी तिच्या बाजूने जाते. हा
नाही, मला कोणीच नको, आपल्या बाजूने यायचं,
चल बाय.
नवऱ्याच्या बाजून नको.
ऐक ना, मी येते तुझ्या बाजूने.
चल जरा छान शॉपिंग करा,
जाऊ दे सगळ्यांना तिकडे
येस
एन्जॉय.
जाऊ दे, मी तुझ्या बाजूने.
येस, भेटू आपण. झालं सगळं की सांग.
हो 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 हो.
भावासाठी अख्ख्यांनी यायचं. <laughs> यायचं या
<laughs>
साडी घे माझ्यासाठी सूरज, साडी घे माझ्यासाठी, मग येईन मी लग्नाला.
शिवताय.
साडी घे म्हणाली.
हा घेतो की.
आहे ना, पानेरी आहे
हा घेतो घेतो.
हा, साडी घे माझ्यासाठी.
आपल्यासोबत, काय नाही, पानेरी लगेच घेतो.
पानेरीतच आहोत आम्ही, लगेच घेईल तो.
आणि जयेशभाई सांगतील माझी चॉईस अंकिता आहे, अंकिताची चॉईस उत्तम आहे.
हो.
बस
ओके,
<laughs>
मग तीच sari नेसून येते मी तुझ्या लग्नाला.
it's okay, चलता है चलता है, अच्छा है. <laughs>
चल बाय
एक दाखव तिथे फक्त दाखव.
चलो चलो, Enjoy, bye bye.
bye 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 कर, बाय कर.
Bye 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 bye.
म्हणजे आता योगिताने सुद्धा शॉपिंग साठी मदत केलेली आहे.
योगिताने पण शॉपिंगसाठी आम्हाला हे केली, शुभेच्छा दिल्या दोघांनाही.
शुभेच्छा.
हे घे.
चला, झालंय आपलं सगळं.
थांबा.
निघू मुंबई.
हो, झालंय. हे धोती सेट एक बघायचा होता ना,
हा.
हा, त्यांनी आणलाय बघ धोती सेट.
तर ते मी आणलेला आहे,
हा, घेतो.
याच्यात हा साखरपुड्याचा आहे.
साखरपुड्यासाठी आहे, बरोबर. एक कुर्ता त्यांनी नॉर्मल पूजेसाठी घेतलेला आहे, हा शेरवानी
इकडे भाऊ कदम शुभेच्छा दे.
हा बघा ताई,
लग्नासाठी आहे आणि हा कुर्ता हळदीसाठी.
हा.
भाऊ कदम यांना शुभेच्छा देत आहे.
अच्छा.
काय? धन्यवाद दादा, धन्यवाद मनापासून. बरं आहे, तुम्ही कसे? काय चाललंय?
हो, पुण्यात आहे रे, पुण्यात चाललंय.
ही बायको.
हा, नमस्कार.
नमस्कार.
ही दीदी.
ताई, कशी आहेस? बरी आहेस ना?
बरे.
बरं आहे का?
नमस्कार. हो, बरं आहे, बरं आहे,
कसे आहात सर?
बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहात?
मस्त.
नांगणाला या.
हो, ये, कधी आहे?
आता किती रे?
29 तारखेला, 29.
मला ध्यानात नाही राहत.
29 नोव्हेंबरला आहे.
कुठे आहे ते?
आपलं जेजुरी पशी.
सासवड.
जेजूर पाशी का?
हा, सासवड.
असलो तर कळवतो नक्की.
नक्की या दादा.
जयेशभाईंना सांगतो. हो.
<laughs>
ओके दादा, धन्यवाद.
शुभेच्छा तुला परत.
धन्यवाद मनापासून. Okay.
Thank you.
तर आज आपण सूरजच्या लग्नाची शॉपिंग बघितलेली आहे आणि त्याने केलेली खरेदी, अंकिताने सूरजसाठी खरेदी केलेली आपण बघितलेली आहे. खूप सुंदर चॉईस आहे अंकिताचा आणि खूप छान खरेदी झालेली आहे.
Thank you.
तुला आवडली सगळी शॉपिंग?
शॉपिंग आवडत नाही असं कधीच नाही.
<laughs>
अंकिता ताई करते म्हणल्यावर खास.
हो ना, खासच. मग उखाणे बिखाणे पाठ केलेस?
हो का? नाही येत नाही ना.
नाही.
नाही.
तो आता त्याला शिकव, लग्नानंतर घेईल तो.
हा,
<laughs>
तू शिकव हा त्याला उखाण.
तुम्ही शिकवताय का?
हो.
मी <laughs> माका
<laughs>
कोकणाला साजेसा असा उखाणा घ्यायचा ना, आता एवढं त्यांच्याकडून घ्यायला पाहिजे.
हो. हो.
हो, अंकिता घेते. अंकिता दाखव कसं.
आता नको, आता नको.
अंकित ताई दाखव.
आता मी जुनी झाले. माझ्या लग्नाला आता जमाना झाला.
<laughs> तर अंकिताने आणि सूरजने छान शॉपिंग केलेली आहे. आता सूरजचं लवकरच लग्न आहे आणि तो लवकरच बोहल्यावर चढणार आहे. सो तुला तुझ्या लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा. संजना ना?
संजना ये.
सो संजना आणि सूरज, तुम्हा दोघांना लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा. छान संसार करा मस्त. आणि असंच सांगेन की आपण कुणाल आणि अंकिताला नेहमी बघत असतो, जे किती छान, म्हणजे ते जसे असे छान एकत्र सोबत असतात आणि छान असतात. सो थोडं इन्स्पायर होऊन आपण त्यांच्या पण तुम्हाला दोघांना तशाच शुभेच्छा आणि तसे तसं
हा, करू करू. ती वाईस बोलकी नाही ना, त्यामुळे शांत आहे, त्यामुळे बोलून
<laughs>
तुला शुभेच्छा.
काय दिसन.
बोलेल ना काही दिवसांनी?
चांगलीच बोल.
तुझ्या तू शिकव, तो शिकवणार आहे आता, त्याने सांगितलंय तो शिकवणार तिला.
मग गावठी वय ती.
शिकवणार आहे ना?
हा.
मग ती कना कना बोलणार.
कशी?
जोर.
<laughs>
एक डायलॉग होऊन जाऊ दे तिच्यासाठी काहीतरी प्रेमासाठी. एरवी बोलायचंच ना, आज बोलायची संधी मिळते.
तो डायलॉग आहे ना तुझ्या फिल्मचा, असं असं करून नाही, लाजली बघ, असली बघ, अगं बाया ग.
नाही, घेतो ना मी माझं. ते नको दिसायला तू लय खास.
प्रेमाने बोलावतो का आता तुले हस अगं बाया ग लाजले बघ असले.
<laughs>
खूप खूप शुभेच्छा दोघांनाही आणि all the best. Thank you Ankita, तुला thank you, Tu आलीस लोकमत सखीसाठी हा खास सेगमेंट शूट केलास आणि छान शॉपिंगचं एक्सक्लुझिव्ह कंटेंट तू आज मला दिलेला आहे, त्यासाठी thank you.
Thank you, thank you.
आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Most welcome. Thank you, thank you.
तर तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि तुला शुभेच्छा लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला बी शुभेच्छा ही कामासाठी.
<laughs> Thank you so much. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.